नमस्कार मित्रांनो, तर जिल्हा परिषद अंतर्गत झेरॉक्स व शिलाई मशीनसाठी 100% अनुदान जे आहे तर ते दिलं जाणार आहे व या योजनेचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, या बद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात.
तर मित्रांनो, आपण ही बातमी पाहूयात. तर समाज कल्याण विभागातर्फे अनुदान, हे अनुदान जे आहे तर ते आपण या ठिकाणी पाहू शकता कशा कशासाठी आहे. तर झेरॉक्स मशीनसाठी 100% अनुदान, शिलाई मशीनसाठी 100% अनुदान, स्प्रिंकलरसाठी 100% अनुदान. तर असं हे 100% अनुदान इतक्या बाबींसाठी आहे. तर मित्रांनो, आता आपण बातमी पाहूया. तर आगामी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता आता कधीही लागू शकते. तत्पूर्वी 20% उपकरणातून राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांना प्रशासकीय मान्यता देऊन लाभार्थीची निवड केली नाही तर हा निधी पुढील आर्थिक वर्षात दायित्वात जाऊ शकतो. त्यामुळे जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाने 6 दिवसांपूर्वी सर्व योजनांना प्रशासकीय मान्यता दिल्या व आता पात्र लाभार्थ्यांची निवड यादी अंतिम करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागातर्फे मागासवर्गीय कुटुंबांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी उपकरणातून 100% अनुदानावर स्प्रिंकलर संच, झेरॉक्स मशीन, शिलाई मशीन अशा स्वयंरोजगाराच्या 100% अनुदानाच्या योजना ज्या आहेत तर त्या राबविण्यात येत आहेत. तर पंचायत समिती स्तरावर प्राप्त लाभार्थ्यांच्या अर्जाची छाननी करून नुकत्याच या योजनांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली. आता सदरील लाभार्थी अल्प उत्पन्न गटातील आहे का? यापूर्वी सदर लाभार्थी किंवा त्याच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याने मागील 5 वर्षात एखाद्या योजनेचा लाभ घेतला आहे का, याची बारकाईने तपासणी केली जात आहे. या योजनेसाठी लाभार्थीची निवड झाली असल्यास अगोदर ती वस्तू बाजारातून खरेदी करायची आहे. ग्रामसेवकांनी त्याची खातरजमा केल्यानंतर त्या वस्तूची पावती पंचायत समित्यांकडे सादर करायची. त्यानंतर मग त्या लाभार्थ्यांच्या खात्यावर संबंधित वस्तूची रक्कम जी आहे तर ती RTGS मार्फत जमा केली जाते. या सर्व योजना DBT तत्वावर ज्या आहेत तर त्या राबवल्या जातात. तर मित्रांनो, आता आपण याचे निकष कोणते आहेत तर ते निकष पाहूयात. अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त भटके, विमुक्त जातीतील लाभार्थ्यांनाच या योजनांचा लाभ दिला जातो. हे लाभार्थी अल्प उत्पन्न गटातील असावेत. तर मित्रांनो, आता आपण यासाठी कागदपत्रे कोणती लागणार आहेत तर ते पाहूयात. तर जातीचे प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, बँक पासबुक, दारिद्र्य रेषेखाली असतील तर ते प्रमाणपत्र, स्वतःची अथवा भाडेतत्वावरील जागेचा दाखला आदी प्रमाणपत्र आवश्यक आहेत. तर आता आपण या 3 गोष्टींसाठी अनुदान आहे तर त्याबद्दल पाहूयात. तर स्प्रिंकलरसाठी 100% अनुदान, मागासवर्गीय अल्पभूधारक शेतकऱ्यांना स्प्रिंकलर संच खरेदी करण्यासाठी 100% अनुदानावर योजना राबवण्यात येत आहे. तर परिपूर्ण प्रस्ताव प्राप्त 136 शेतकऱ्यांना 31,900 रुपये दिले जाणार आहेत.
तर आता आपण झेरॉक्स मशीनसाठी पाहू. तर झेरॉक्स मशीनसाठी 100% अनुदान जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामार्फत पुरुष आणि महिलांना झेरॉक्स मशीनचा व्यवसाय करण्यासाठी 100% अनुदान दिले जाते. यंदा 169 पुरुष आणि 185 महिलांना प्रत्येकी 43,070 रुपये त्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. तर त्यानंतर शिलाई मशीनसाठी सुद्धा 100% अनुदान आहे. तर यात गरजू महिलांना शिलाईचा अनुभव आहे अथवा यासंबंधी त्यांचा हाच व्यवसाय आहे अशा 145 महिलांना शिलाई मशीन खरेदी केल्यानंतर त्यांना प्रत्येकी 9,300 रुपये इतके ते अनुदान दिले जाणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण याबद्दलची महत्त्वपूर्ण माहिती पाहिली. तर या व्हिडिओमध्ये इथे थांबू.